खूप छान मस्त झालाय, मस्त सजलाय.
कसं नाचतंय रे, दाखव ना नाच.
नाच ना.
गाणं लावायला लागेल का यात? वाजायला लागेल तेव्हा.
हम्म, छान दिसतोय, मस्त मस्त. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता घड्याळामध्ये पावणे सात वाजले. संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे धुलिवंदन. तर तुम्हाला सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजच्या दिवशी ना आमच्याकडे वीराचा पाडवा म्हणतात. तर आज आहे ना शिमग्याची यात्रा. <laughs> तर आमच्या भैरवनाथ मंदिर आहे ना महाराजांचं तिकडे, तर तिकडे खूप मोठी भव्य अशी यात्रा भरते आज आणि सर्वजण पाहायला जातात यात्रा. खूप मज्जा मस्ती धम्माल असते यात्रामध्ये. तर म्हटलं चला थोड्या वेळाने जमलं तर आम्ही पण जाऊ, तुम्हाला सर्व काही दाखवू. आणि मी थोडंसं आवरलं, फ्रेश झाली. थोड्या वेळाने ना ऋतू पूजा येते, तर म्हटलं चला थोडंसं आवरून बसलेली त्यांची वाट बघते. तर त्या आल्यानंतर मग आम्ही कुठे जाणार, काय काय करणार, सर्व काही तुमच्याशी शेअर करूच. तर नक्की आजचाही व्हिडिओ बघा. आजच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा ऋतू दिसेल. चला मिस्टर आले शेतातून, शेतात गेले होते.
ए, आपले देव दिले कोणाकडे?
हा दिले दिले कृष्णा कधीला. आमच्याकडे ना पूर्वजांचा टाक असतो ना, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा, तर तो देवघरामध्ये ठेवलेला असतो कायम खाली. तर तो आज आहे ना नाचवतात तिकडे जाऊन यात्रेमध्ये. तर आम्ही दिला तो नाचवायला, राहुल काही गेला नाही, तर शेजारच्या दादूकडे दिलेला आहे. त्याच्यासोबत खोबऱ्याची वाटी लागते. तर ते नाचवतात आजच्या दिवशी, म्हणजे वर्षातून एक वेळेस नाचवला जातो वीर. तर चला सर्व काही तुम्हाला दाखवेल मी. काढला का गहू?
मग
काढला.
काय वावरातच
वाळलेला होता ना, ओला नव्हता ना.
एखादी तरी एका झाडाखाली कोपऱ्यात हे राहतीच. आता
किती झाले?
आता ते समजा आठ आठ नऊ पोते व्हायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे चला.
बघू, आपलं वर्षाचं काम झालं.
तुम्हाला यायचं का आमच्यासोबत यात्रेला?
आवड येतो.
आवरा, ठीक आहे, आवरा आवरा, फ्रेश व्हा. आवरलं का?
कसा दिसतो?
छान दिसतोय.
<laughs> देच मोबाईल दे ना माझा.
<laughs> कुठे?
तिथं चार्जिंगला. अरे असं होतं.
तुम्ही कधी येणार?
पूजा आल्यावर येतो ना. राहुल चाललाय यात्रेला, पूजा येते, मी तिची वाट बघते. <laughs> मिस्टरांचं पण आवरून झालेलं आहे, तेही बसलेले.
आम्ही
आठ वाजले तुमची वाट बघता बघता.
अगं आपल्याला गावात जायचंय, आम्हाला पण आवरायचं होतं, आम्ही दोघी आवरून सवरून आलोय आता.
आता काय करते बाई? हो ना, आम्ही सासूरवास नाही बाई, आम्हाला घरातलं पण आवरायचंय.
बर हो का? हा का? काही पण सासूरवासनी हा बघा बघा.
मग बाई किती काम आहे आम्हाला, तुला काय सांगू बाई. तू किती निवांत बसली बाय बरं, आजच बसली म्हणजे.
बरं ठीक आहे, आजच निवांत बसली. हा
चल, अरे तुला तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय मम्मी.
स्टिकर
काय काय आणलंय
गिफ्ट आहे तेरे लिए,
का बरं?
आधी तू बघ कसं आहे, मग मी तुला सांगते.
साडी कशाबद्दल ग?
हां,
सरप्राईज आहे तुला.
हा
सरप्राईज आहे. आज आपल्याला सेलिब्रेशन करायचंय ना, आपल्या सुवर्णा किचनचे पन्नास के झाले ना,
कशाच?
लोकांनी तुझ्या खूप साऱ्या रेसिपी ट्राय केल्या, त्याच्यामुळे तुझे पन्नास के खूप लवकर लवकर झाले.
त्याबद्दल. हा, त्याबद्दल तुला ही साडी गिफ्ट केली मी.
अरे वा, नाही
तू पाहिले नाही का?
बघ पटकन, चल खोलून बघ एकदा.
अरे बघ, लोक तुला बघतात, तू स्वतःलाच बघत नाही.
पण काय गरज होती साडी आणायची?
तू ओपन कर आधी.
हे बघा, आपले सुवर्णास किचन चॅनल वरती पन्नास हजार सबस्क्रायबर कधी झाले? काल परवाच झाले ना.
हा, पण काल खूप गर्दी होती ना मम्मी, फंक्शन पण होतं, तू पण साईडला होती,
गर्दीत कोणाचंच लक्ष नसतं.
आणि पूजाने मला
म्हटलं आताच देऊ.
छान आहे साडी,
आहे ना साडी आणली आहे, तर छान आहे साडी. तर कलर बघूनच मला खूप आवडली, कारण हा कलर माझ्याकडे नव्हता.
खूपच छान आहे.
तर चला खोलून दाखवते तुम्हाला. कुठून घेतली ग?
छान आहे, छान आहे.
अगं माझ्या मैत्रिणीचं शॉप आहे, ती साड्यांचा बिझनेस करते ना नाशिकला, तर मग तिच्याकडनंच घेतली मी. सांगते तुला मी तिथे सांग, आधी तुम्हाला साडी आवडली की नाही ते कळव.
नाशिकवरून.
हम्म.
ए, छान आहे साडी,
कशी छान आहे ना
आवाज बंद करा.
मोबाईल पूजाचा. खूप सुंदर आहे ग साडी, तर खरंच एक नंबर आहे.
खूप भारी आहे.
कलर छान आहे ना, अंगावर टाकून बघ.
हाच रंग मी लग्नात तुझ्या बघत होते, पण मला मिळाला नाही ना,
हम्म.
छान आहे, म्हणून तो आता मिळालाय.
म्हणून पूजाने हा रंग आणलाय.
हा, म्हणून आता मिळालाय तो.
मला ह्याच कलरची साडी नव्हती, ती मी घेतली हिच्या बस्त्यात, पण तिचा रंग वेगळा आहे ना, हिचा वेगळा आहे.
हम्म, वेगळा आहे, हा वेगळा आहे.
हा वाईन कलर आहे, वाईन, आणि खूप छान आहे ही पैठणी, खरंच आवडली मला.
वाईन कलर आहे, वाईन छान आहे, खूप भारी आहे.
उलटी टाक, उलटी काठ.
इकडून टाकायचं,
हा, तशी नाही, तशी नाही.
इकडून काट
इकडून
हम्म.
असं छान दिसते एकदम, एकच नंबर दिसते.
छान दिसती ना?
आता पाडव्याच्या दिवशी घाल ही साडी. गुढीपाडव्याला, नवीन वर्षाचा नवीन दिवस.
नवीन वर्षाला.
किती छानली.
ऐक ना, तू साडी बघ ना आधी, लगेच पैशांचं काय.
हा ना, गिफ्ट येते, त्याची किंमत नसती सांगायची.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला, पूजाने खूप सुंदर साडी माझ्यासाठी घेतली. ती बर्थडेलाच घ्यायचं घ्यायचं म्हणत होती, पण मी तिला बोलली की नको, खूप साड्या घेतल्या मी लग्नाच्या वेळेस, साडी वगैरे मला काहीच आणू नको, तरी पण तिने आज मला साडी
आणि हा कलर तुझ्याकडे नव्हता पण.
नव्हतं पण.
नव्हता.
आता हा अजून एक ऍड झाला.
तुझ्या कोणत्या फ्रेंडचं शॉप आहे?
हम्म. छान दिसतोय तिला
छान दिसते.
छान दिसतंय.
हा कलर, गोरी दिसते याच्यावर.
मग मी काय गोरी नाही का?
<laughs> गोरीच आहे पण हा कलर असा उठावदार आहे ना, मग
गोरीच आहे.
हा रंग मला खूप आवडतो, पूजाला माहिती होतं.
अजून ब्राईट दिसतो. हम्म.
नाही पण आहे ना आणि तुझ्याकडं.
तर खूप छान आहे साडी आणि असं पॅटर्न माझ्याकडे नव्हतं पण.
हम्म. असं पॅटर्न नव्हतंच.
हम्म, मस्त आहे.
छान आहे.
हम्म.
माझ्या वैदिकच्या पॅटर्नच डिझायनर आहे ती.
हम्म.
काठ त्याचे तसेच सेम हा ना, सेम म्हणजे काठ सेमच आहे.
हा हा तसेच आहे थोडेसे. हम्म. हम्म.
पाडव्याला घाल मस्त. अगं माझी मैत्रीण आहे सोनल महाजन म्हणून,
हम्म.
नाशिकलाच राहते ती, वाहेगाव इथे. तर तिचं नवीनच शॉप आहे आणि तिचे काका जे आहे ना ते येवला प पैठणी जे आहे ना, आपलं येवल्याला पैठणी भेटतात ना, तर तिथे ते काम करतात.
हा.
तर मग तिच्या शॉपमध्ये पण खूप साऱ्या म्हणजे पैठण्या, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझायनर साड्या, पार्टीवेअर साड्या आणि आपण म्हणतो ना आपल्याला पाहिजे तशी साडी ती देऊ शकते,
बनवून देते वर्क वगैरे,
हा, कस्टमाइज
बनवून पण देते, हा
हँडवर्क वगैरे करते.
करून देते.
कस्टमाइज करून देते.
हा,
मी यांना पण बोलली, म्हटलं खूप छान छान साड्या आहेत. त्यांनी मला फोटो पाठवले होते.
हा का?
हा तिने मला फोटो पाठवले.
आम्ही पण घेणार आहे, पण आता पहिले तुझ्यावर ट्राय केलंय.
<laughs> मग मला ही आवडली त्या फोटोंपैकी, मग मी घेऊन आली.
हा का?
आणि तुम्हाला सगळ्यांना पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर तिचा नंबर देते तुम्हालाही. तुम्हालाही तिच्याकडनं वेगवेगळ्या क- पैठण्या, कस्टमाइज साड्या वगैरे, पार्टीवेअर, डिझायनर जर पाहिजे असतील तर तुम्ही ह्या नंबरवर मेसेज करा, कॉल करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन येऊन जाईल.
हम्म. खूप छान साडी आहे.
आवडली का?
हा मला तर आवडली, पण कशाला उगाच आणत बसली.
<laughs> चल आता गिफ्ट झालंय, आता पार्टी द्या आम्हाला.
बघितलं ना किती हुशार आहे, सोडणार नाही त्या मला पार्टी. तर आपले पन्नास हजार सबस्क्रायबर झाले सुवर्णास किचन चॅनलवरती. आम्हाला थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करायचंच होतं, पण म्हटलं करू एक दिवस. पण आता पूजाने मला त्याबद्दल साडी आणली आहे आणि बर्थडेच्या वेळेस पण ती मला घेत होती, पण मी त्यावेळेस तिला घेऊ दिली नाही, तर तिने आणलीच शेवटी साडी, घेतलीच मला. तर तुम्हाला कशी वाटली, आवडली ना? तर तुम्हालाही जवळून दाखवते मी साडी. धर ग पदर दाखव, पदर साडीचा जो पल्लू म्हणतात ना, तर थोडीशी ओपन करतो आम्ही तुम्हाला
पदर हा.
इकडून पदराचा भाग हा.
दाखवण्यासाठी. हम्म. तर हा साडीचा पल्लू हे बघा, आणि रंग तर मला खूप आवडला आहे, माझा फेवरेट, म्हणजे हाच कलर नव्हता मला, बाकी सर्व कलर झालेले आहे.
हम्म.
तर पल्लू पण छान आहे आणि यावरती ना छोटी छोटी अशी मस्त फुलं आहे.
हा, बॉर्डरला
हम्म.
फुलं बॉर्डरला पण
बॉर्डर पण छान आहे साडीची, मस्त आहे आणि साडीचा पोत पण मस्त आहे, म्हणजे फुगणार नाही.
फुगणार नाही घातल्यावर, चापून चुपून एकदम मस्त
फुगणार नाही
हा,
दिसशील.
एकदम. हा,
गुढीपाडव्याच्या दिवशी मी नेसून दाखवेल तुम्हाला तेव्हा.
नक्की लगेच.
ब्लाऊज शिवायला टाक आता लगेच.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चला.
तुम्हाला कशी वाटली साडी कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म.
आणि तुम्हालाही अशा नवीन साड्या वगैरे घ्यायच्या असतील तर तुम्ही ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल मेसेज करू शकता, तर तुम्हाला याबद्दल सगळी माहिती भेटून जाईल.
हम्म. कारण बऱ्याच ताई मला म्हणतात ना, ताई कुठून घेतली आम्हाला सांगा, ॲड्रेस सांगा, म्हणून मग पूजा तुम्हाला तिचा स्क्रीनवरती नंबर दाखवते, तर
हा,
हम्म.
तिला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जशी वाटेल तशी पैठणी पण ती बनवून देते वाटतं आणि हँडवर्क वगैरे
हम्म. कस्टमाइज पण मिळेल आणि
हम्म.
साडीवरती डिझाईन वगैरे करून देते. नाशिक जवळच राहिलाय ना, कोणतं गाव?
हो, नाशिक जवळच आहे वाहेगाव.
वाहेगाव.
वाहेगावला राहते ती.
हम्म.
तर तिनेच मस्त साडी दिली पूजाला, तर आवडली मला.
आवडली ना?
हम्म, चला.
चला आता ठेवून दे, चला आपल्याला गावात जायचंय.
हो हो चला, आता आम्ही ना चाललोय यात्रेला.
यात्रा संपायचा वेळ झालाय,
संपल
हा ना, यात्रा संपत असेल.
यात्रा संपल.
राहुल मी सांगितलं व्हिडिओ काढ थोडेसे, कारण आपण लेट चाललोय.
आठ वाजून. हो ना, बरं झालं, कारण तो तर जिमला गेलाय ना मम्मी?
नाही आज नाही गेला.
नाही गेला का?
नाही चला, उशीर झाला. कुलूप घे ना,
आठ वा- आठ नाही, पावणे आठ वाजले.
ए, माझा फोन घे रे तिथून.
तुमचं घड्याळ खूप पळलंय बाई.
पप्पांचा मोबाईल दे.
तुमच्यासारखं तुमचं घड्याळ पण पळतंय बरं का.
नाही आम्ही मुद्दाम पुढे ठेवतो पंधरा मिनिटं, म्हणजे पटापट कामं उरकतात आमची.
असं आहे का?
हा मग
मला वाटलं तुमच्यासारखं घड्याळ पण पळतंय तुमचं.
<laughs> चला. राहुलला मी बोलली थोडेसे वीर नाचवताना आहे ना व्हिडिओ काढ म्हणून,
माझा मोबाईल घेतला.
हा हा, तो गेला ना पुढे.
कारण आपण उशिरा चाललोय.
कुलूप लाव.
धर कुलूपला. ही साडी छान दिसते का पूजा तुला?
गर्दी असेल आता खूप.
हम्म.
मी दिलेली साडी पूजाला. हे पॅटर्न मी अजमेरा फॅशन मधून आणलं होतं.
हा
मी पण एक मला काढलेली आहे, पण ब्लाऊज नाही शिवलं ना.
हा का? अगं ही रात्रीची छान दिसते ना, म्हणून घातली.
हम्म, कलर पण खूप छान आहे आणि एकदम पातळ सुळसुळीत आहे.
हा, पातळ सुळसुळीत आहे म्हणून <laughs> मी ऋतूंना तेच बोलली,
याच्यावर तू खूप बारीक दिसते. <laughs>
आमचा तेच झाला, ती साडीवर बारीक दिसते, मी साडीवर
म्हटलं
हा
खूपच जास्त बारीक दिसते म्हणून मी घालत नाही.
<laughs> हम्म.
मी ड्रेस घातला होता आधी, जाड दिसत होते, म्हटलं चला आता साडीच घालू.
चला चला, ड्रेसवर तू जाडच दिसती, साडीवर तू एकदम बारीक दिसती.
आता रोज साड्या घालायच्या,
मग मी आता साड्याच घालणार आहे.
<laughs> नाही ब्लाऊज पण खूप छान शिवून घेतलेले, छान दिसते.
रोज साड्या घालायच्या.
चला ना, पायी पायी जायचंय का? तुम्ही गाडीवर येता?
पाय पाय.
मिस्टर चाल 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 चाल, राहू दे राहू दे राहू दे, तुम्ही या तिथं मग.
हे दोन्ही तो वाट्याला जाऊ का?
हा लागला काही नाही. हा हा <laughs> थांबा इथं.
ये थांबा, कुठे चालली बा आत्या?
चला, डप वाजवताय वडील, येत आहे मागून डप. तुमचा डप गेला. शूटिंग घ्यायची होती डप वाजवताना दादाची तुमची. दुसरा कोणाचा तरी घ्या ना.
आता आले का घेऊन सुट्टी?
काका, लहान काका, वडील आणि हे मामा आहे, वडिलांचे मामा आहे. <laughs> मनीष आहे ना माझी जाऊबाई, तिचे वडील आहे. तर ते पण इथेच आहे, मारुती मंदिर आहे इथे. इथेच आम्ही थांबलोय, पूजाचे पप्पा येत आहे ना म्हणून. अंशू आणि शिव पण माझ्या सोबत आहे, ते पण माझ्या सोबत येणार आहे <laughs> यात्रेला. <laughs> कारण काय खायचं? पिझ्झा खायचंय. काय खायचं? वडापाव. हिला वडापाव खायचा, त्याला पिझ्झा खायचा. <laughs> ओ, ओ, तिकडे गेले का? इकडे या, आम्ही इथं आहे. बसा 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 बसा. अंशूला मी घेते, शिव पुढे बस.
बसा गाडीवर बसा. नाही नाही, ऐकूला पुढं बस मामा कुछ पैसे क्या
अंशूला पुढे बसू. दादा दादा बसा हिला,
ए बस ना, उठ ना. बस बाई बस.
बसा. चला. ये कुठे गेले? सागर सोबत नाही म्हटले जायला.
आज आमच्या गावची शिमग्याची यात्रा सहाला सुरू होते आणि साडेसात आठपर्यंत संपते. तर तुम्हाला मी मगाशी जो मुलगा दाखवला ना, असे बरेच लहान मोठी मुले ना वीर बनून येतात, डफ वाजवतात आणि तुम्हाला मी थोडासा व्हिडिओ शेअर करते. मोठा गणपती बाप्पा आणि भैरवनाथाचं मंदिर आहे ना, त्या ठिकाणीच ही भव्य यात्रा भरत असते. वडील आणि काका पण या यात्रेमध्ये ना डफ वाजवत असतात. तर तुम्हाला ते मला दाखवता नाही आलं. आता आम्ही इकडे पिझ्झा स्टॉपवर आलेलो आहे. आतमध्ये ऋतू पूजा होती. मिस्टरांनी दोघींना पण आहे ना पुढे सोडलं होतं. त्यानंतर मला आणि मुलांना घ्यायला आले ते. सागर दादा पण यात्रेमध्ये होता, जावई, राहुल सर्वजण यात्रेमध्ये होते. तर त्यांनाही आम्ही कॉल करून नंतर बोलावून घेतलं इकडे. तर सागर भाऊ अर्चना पण दर्शन करून आले. मला तर काही दर्शनाकडे जायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही डायरेक्ट इकडे आलो. यात्रा बघायला पण भेटले नाही आम्हाला, पण तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. इथे आल्यानंतर आम्हाला सर्वांना छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं आणि पूजाने ना सर्वांसाठी पिझ्झा ऑर्डर केलेला होता. तर खूप छान पिझ्झा मिळतो इथे, तर एकशे वीसला किंवा दीडशेला असेल, पण आम्हाला सर्वांना आवडला. मुलांना पिझ्झा म्हटलं ना तर खूप आवडतो, पण अंशूने शिवने याआधी पिझ्झा कधीही खाल्लेला नव्हता. शिवला तर पिझ्झा आवडला, पण आपल्या अंशूला वडापाव खायचा होता, पण इथे काही वडापाव मिळत नव्हता. त्यानंतर मग तिला पिझ्झा दिला.
वृत्ताई हे फोडा टाका त्याच्यावर.
कोणता खायचा?
हे लय तेलकट.
गरम आहे का ग?
हा ना, म्हणूनच मी.
आधी आमच्यासाठी आम्ही दोन पिझ्झा ऑर्डर केले आणि नंतर राहुल जावई ते पण येणार होते यात्रेमधून, त्यांच्यासाठी पण पिझ्झा ऑर्डरला सांगितलेला होता. तर पनीर पिझ्झा आणि कॉर्न पिझ्झा खूप छान लागले, टेस्टी होते.
भाऊ तुला कोणता खायचा आहे?
सुरुवात करा. खा, खाऊन तर पाय. पनीर देऊ देते तो एक खाय.
वा, ए शिवचा व्हिडिओ घे इकडं, शिवचा व्हिडिओ घे.
शिवचा घ्या, शिवचा.
अरे वा,
थांब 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 थांब.
अंशूला गार होऊन
घे घे घे, वरती टाक वरती.
थांब ना, गार होऊ दे. अरे असं ना याच्यावर असं टाक.
कसा आहे ग टेस्टला?
छान आहे, मस्त.
अंशूला गार होतोय का?
ए हे लय चाल ग.
तीच शायनिंग आहे.
हम्म.
पिझ्झा हे अंशू कसा आहे पिझ्झा? ऍक्शन करून दाखव ना पिझ्झा कसा आहे.
मग
पिझ्झा कसा आहे?
मस्त आहे का?
जावई राहुल ते पण आलेले होते. जावई पण वीर नाचवायला गेले होते यात्रेमध्ये, मग त्यांना कॉल केला तर ते पण यात्रेतून इकडेच आले डायरेक्ट.
बसा
फायनली
बसा बसा. पन्नास के. अरे वा, खायचा ना केक?
ए, अंशू,
लय खूप छान आहे, मस्त आहे.
यात्रेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण बाहेर आलो आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं. सुवर्णास किचन चॅनेलवरती मी छान अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी टाकत असते. खूप साऱ्या ताईंना माझा चॅनल माहीत नाही तर त्यांनी माझा चॅनल नक्कीच बघा. तिथे खूप साऱ्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहे तुम्हाला. जशी तुम्ही माझ्या सुवर्ण ब्लॉग चॅनेलला पसंती दिलेली आहे, त्यावरती रोज व्हिडिओ बघतात, रेसिपी बघतात माझ्या, तर सुवर्णास किचन चॅनेलवरती पण मी डिटेलमध्ये माहितीसह सर्व काही रेसिपी शेअर करत असते. ज्या ताईंना माहीत नाही त्या ताईंनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याही चॅनलचे आपले लवकरात लवकर शंभर के हो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. चला अजून काही आपली पार्टी संपलेली नाही आहे. आता राहुलने ना फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलेले आहे, तर हे पण खूप छान लागतात खायला. मी याची रेसिपी पण केलेली आहे शेअर, नक्की बघा.
पहिल्यांदाच म- पोरामुळं कळालं मला की हे असतं.
लोकांना खोटं वाटेल रे. भाऊ घरी बटाटे आले तर
आपला बटाटा आहे ना मोठा, तो तळ काढलेला आहे, त्याला तळलेला आहे, बाकी काय नाही. त्याच्यावर चाट मसाला मारला.
बटाट्याचा ए बटाट्याचा कट्टा आहे ना घरी, त्याचं असं करून खाऊ शकताय तुम्ही उद्यापासून फ्राय.
उद्यापासून फ्राय चालू. बटाटा पाहिला का मुंग्यात येत्या पण जाऊ दे. काढले की तुला.
कसा आहे कसा आहे? मी नाही बनवला.
मस्त इथे आमची पिझ्झा पार्टी चालूच होती. सागर भाऊला अर्चनाला घरी जायचं होतं, कारण घरी पण आहे ना डफ वाजवणारे येणार होते आणि अर्चनाने घरी स्वयंपाक केला होता, तर ते आता निघताय. बाहेर जाऊन मुलांना अजून दाबेली पण खायची होती आणि मुलांनी ना फ्राईड मोमोज ऑर्डर केलेले होते, तर हे पण इथे मिळतात, खूप छान लागले, टेस्टी होते. तर त्याचसोबत अजून पिझ्झा पण ऑर्डर केला. तर मिस्टरांना काही पिझ्झा जास्त आवडत नाही खायला, त्यांनी थोडाच खाल्ला होता, म्हणून मग त्यांच्यासाठी पूजाने ना आलू चिल्ली ऑर्डर केली होती. तर ही आलू चिल्ली पण खूप टेस्टी लागली.
खूप छान आहे. खाऊन बघ ना.
नको, तुम्हीच खा, मला पिझ्झा आवडला, मी पिझ्झा खाल्ला.
अगं क्रिस्पी क्रिस्पी.
नको.
मम्मी घास खाऊन बघ. खा ना एक घास. अगं क्रिस्पी एकदम, खाऊन तर बघ.
छान आहे.
छान आहे ना? खाय आता. काय ग? परत ठेवला चमचा.
<laughs> आवडलं मला शिमला.
नाही आवडलं का?
तू नुसती पागलवाणी करते. म्हणजे काल भात लावला का काय म्हणते, अर्धा पातेला भात एवढ्याची खीर करू म्हणे, दुसरा भात लावू म्हटलं. अगं
चला चला, आता आमची पिझ्झा पार्टी झाली, मस्त सेलिब्रेशन झालं.
मी कोणतं लॉजिक लावलंय.
नका टेन्शन घेऊ, मी आहे गल्ली तुमच्याकडे लक्ष द्यायला. चला.
आता आम्ही सर्वजण घरी निघतोय. तर जावईंनी स्कॉर्पिओ आणली होती त्यांची, त्यामध्येच मिस्टर, ऋतू, पूजा सर्वजण बसले. राहुल आणि मी आम्ही दोघे गाडीवरती होतो.
मस्त इथे मी ना सोयाबीन टाकून मसाले भात बनवला. फक्त मसाले भात बनवला आहे, कारण बाहेर आम्ही इतकं काही खाल्लं ना तर जास्त काही भूक नाही कोणाला, त्यामुळे मग लाईट लाईट फक्त आता मसाले भात खाऊ. पूजा पण तिच्या घरी गेली. आता जेवण करून नंतर झोपून घेऊ. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.